टेन्शन फ्री राहायचं असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. काही गोष्टी अशा असतात ज्या तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवून आणतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत ज्या तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणतील. बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की कदाचित मला ही गोष्ट अगोदर माहिती असती तर. बऱ्याच वेळेस आपण अशा चुका करतो ज्या चुकांमुळे आपण आपला आत्मविश्वास आणि सन्मान दोन्ही गमावून बसतो. तुमच्यासोबतही अशा काही घटना घडल्या असतील तर या काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला हव्यात. या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, कधीही इतकं साधं सरळ राहू नका की कोणी येईल आणि तुमचा फायदा उचलून निघून जाईल. आजकाल आपलं साधं सरळ राहणं म्हणजे आपला मूर्खपणा ठरतो. कोणी तुमचा फायदा घेत असेल तर तुम्ही वेळीच सावध राहायला हवं. त्या व्यक्तीला त्याची जागा दाखवून द्यायला हवी आणि तेही जमत नसेल तर किमान आपण दुसऱ्यांच्या चालीत अडकणार नाही इतकं आपल्याला स्वतःला सुरक्षित ठेवता यायला हवं. समोरच्याशी भिडण्याची ताकद आपल्यात जरी नसेल तरी आपण आपल्या अंगावर कोणी येत असेल तर तेव्हा त्याला रोखण्याची ताकद आपल्यात नक्कीच असायला हवी. नंबर 2, इतकंही गोड बोलू नका की लोकांना वाटेल तुम्ही त्यांची चापलूसी करत आहात. समोरच्या व्यक्तीसमोर तेवढंच झुकायचं जेवढी गरज आहे. गरजेपेक्षा जास्त गोड बोलणं आणि गरजेपेक्षा जास्त कोणासमोर झुकणं आपल्याला गुलाम बनवतं आणि एकदा गुलामीची सवय लागली की त्यातून बाहेर निघणं कठीण होतं. कारण माणसाला गुलाम बनवलं जाऊ शकतं पण त्याला स्वतंत्र कुणीही करू शकत नाही. म्हणून कधीही कोणाच्या मानसिक, शारीरिक किंवा इतर कुठल्याही गुलामगिरीमध्ये जाऊ नये. त्यासाठी प्रमाण अपेक्षा जास्त गोड कोणाशी बोलू नये आणि प्रमाणापेक्षा जास्त कोणासमोर झुकूही नये. नंबर 3, आयुष्याकडून आणि लोकांकडून जास्तीची अपेक्षा कधीच ठेवू नका. दोन्ही बाबतीत आपला अपेक्षाभंग जवळपास निश्चित असतो. आयुष्यात अनपेक्षितपणे घटना घडत असतात, त्यामुळे आयुष्याकडून कुठलीही अपेक्षा आपण ठेवू शकत नाही, ते अनाकलनीय असतं. आणि लोकांचं म्हणाल तर एक वेळेस आयुष्याकडून आपण काही अंदाज बांधले तर ते खरे निघतील, परंतु कुठल्याच व्यक्तीचा काही भरोसा देता येत नाही. कोण कधी आपला अपेक्षाभंग करेल, विश्वासघात करेल याची शाश्वती नाही.
सगळ्यात घातक आणि अनपेक्षित प्राणी म्हणजे माणूस आहे. म्हणून अपेक्षा कमी तर दुःख कमी आणि अपेक्षा जास्त तर दुःखही जास्त. नंबर 4, आपली आर्थिक स्थिती बिघडणार नाही इतकंच दान आपण करायला हवं. कारण दान करण्याची दानत तर असायला हवी, पण तेवढी ऐपतही असायला हवी. आपल्या जवळच काही नसेल तर आपण दान करणार तरी कशाचं? आणि ज्या दान करण्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती बिघडणार असेल, आपल्या कुटुंबाला त्याचा परिणाम भोगावा लागणार असेल, आपल्या दान करण्याने कुटुंबाला हानी पोचणार असेल तर अशा दान करण्याला काहीच अर्थ उरत नाही. नंबर 5, आयुष्यात मित्र असेच बनवावे जे आयुष्यभर आपल्या सोबत असतील आणि आपल्याला काही चांगल्या गोष्टी देतील, चांगली मूल्य देतील, ज्यांच्यासोबत राहून आपलाही मान सन्मान वाढेल, आपलीही किंमत वाढेल. असे चांगले मित्र मिळत असतील तरच मित्र बनवा, नाहीतर बनवू नयेत, एकटं राहावं. चांगला मित्र तुमच्या आयुष्यात मार्गदर्शकाची भूमिका करत असतो. तुमच्यासाठी एक चांगला दिशादर्शक असतो जो चांगली दिशा दाखवण्याचे काम करतो. आणि एक वाईट मित्र तुमचं आयुष्य खराब करणारा तुमचा शत्रू देखील ठरू शकतो. मित्र बनवताना चांगलेच मित्र बनवावेत. नंबर 6, आपल्या कमतरता कोणाला सांगू नयेत आणि झालेल्या गोष्टींचा पश्चाताप देखील करू नये. आपल्या कमतरता आपण सगळ्यांना सांगत बसलो तर त्याचा फायदा उचलणारे आपल्याला जास्त मिळतील आणि वेळ काळ बघून घाव घालतील. त्यामुळे आपल्या खाजगी आयुष्याबद्दल जेवढी गुप्तता ठेवता येईल तेवढी गुप्तता राखावी आणि झालेल्या गोष्टींबद्दल बऱ्याच वेळेस आपल्याला पश्चाताप होतो, परंतु त्या पश्चातापात किती काळ राहायचं आणि आपलं किती नुकसान करून घ्यायचं आपणच ठरवायचं. एकतर आपल्या चुकांमधून शिका किंवा आपल्या चुका नसतील तर इतरांच्या चुकांमधून तरी धडे घ्या. पश्चाताप करणे म्हणजे झालेल्या चुकांमधून शिकणे कधीही चांगले. त्यामुळे पश्चाताप करत बसला तर फक्त वेळ वाया जाईल आणि झालेल्या चुकांमधून शिकलात तर पुढे जाण्याचा मार्ग दिसेल आणि पुन्हा कुठल्या चुका करायच्या नाहीत हे देखील कळेल. नंबर 7, या 3 गोष्टी घेण्याच्या अगोदर विचार करायचा किंवा उचलण्याच्या अगोदर विचार करायचा. नंबर 1 कदम, नंबर 2 कलम आणि तिसरी म्हणजे कसम. कदम, कलम आणि कसम म्हणजेच आपण एखादं पाऊल उचलत असतो, नवीन काही करण्याचा विचार करत असतो, अशा वेळेस विचार करावा. एकदा उचललेले पाऊल पुन्हा मागे घेता येत नाही. कलम म्हणजेच आपले विचार मांडण्याचा अगोदर, ते लिहिण्याच्या अगोदर आपण विचार करायला हवा.
आपण लिहिलेली एखादी गोष्ट एखाद्याचं आयुष्य घडवू शकते आणि त्याचबरोबर एखाद्याचे आयुष्य बर्बाद देखील करू शकते. इतकी आपल्या लेखणीमध्ये ताकद असते. म्हणून कुठलाही विचार लिहिताना किंवा तो मांडताना तो विचारपूर्वकच मांडावा. आणि नंबर 3 म्हणजे कसम. कसम म्हणजे शपथ किंवा वचन. शपथ घेताना किंवा वचन देताना विचार करायला हवा. एकदा वचनात अडकलो तर पुन्हा सुटका होणे नाही. प्रत्येक गोष्टीवर शपथ घेणाऱ्या व्यक्तीचे किंवा त्याच्या शक्तीचे काही किंमत राहत नाही. आणि एकदा शपथ घेताना, वचन देताना एकनिष्ठ असणारा व्यक्ती असेल तर अशा वेळेस तो त्याने घेतलेल्या शपथेमध्ये, वचनामध्ये अडकून राहू शकतो. म्हणून शपथ घेताना विचारपूर्वक घ्यावी. या तीनही गोष्टी विचारपूर्वक केल्या तर भिकारीही राजा होऊ शकेल आणि विचारपूर्वक नाही केल्या तर राजाचा देखील रंक होऊ शकतो. म्हणून या तीनही गोष्टी विचारपूर्वक कराव्यात. तर मित्रांनो, आजचे हे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि पटलेही असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.